शिवसेना नवीन जोमाने आम्ही उभी करू मिरजेत पदाधिकाऱ्यांनी दाखवली एकजूट कोणाच्या जाण्याने शिवसेना ठाकरे गटाला काय फरक पडत नाही शहराध्यक्ष चंद्रकांत मेंगुरे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सांगली जिल्हा प्रमुख संजय विभूते यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी महिला आघाडी पदाधिकारी यांनी पक्षाला रामराम ठोकून शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला आहे त्यांच्या जाण्याने सांगली जिल्ह्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाला कोणताही फरक पडला नाही नव्या जोना नव्या जोमाने कामाला सुरुवात करणार असा इशारा देत आज सांगली सांगलीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी महाराणा प्रताप चौक येथे एकत्र येऊन जोरदार घोषणाबाजी करून शक्ती प्रदर्शन केले सत्ता नसली तरी नव्या उमेदीने सांगली जिल्ह्यात पक्ष बांधणी करणार जिल्हा प्रमुखांच्या जाण्याने काही फरक पडत नाही आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने लवकरच पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेणार असल्याची माहिती तालुकाप्रमुख संजय काटे तसेच प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी दिला आहे यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा तालुक्याचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र आज मिरज विधानसभेच्या वतीनं मिरज शहराच्या वतीनं चौकामध्ये आज, आज मोठ्या प्रमाणात जे कट्टर शिवसैनिक पूर्वीचे जे पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरे साहेबांचे शिवसैनिक आहेत आणि सर्व तालुक्यामधून मिरज शहरामधून युवासेना असून दे महिला गडे असून दे आणि सर्व शिवसैनिक तिथे आज जमा होऊन आज जे काय महाराष्ट्रामध्ये परिस्थिती चाललेली आहे आणि जे काही सांगली जिल्ह्यामध्ये आणि मिरज तालुक्यामध्ये जे काय घडलंय आणि त्याबद्दल हे मोठं काय तर बोलून आणि मोठं काय तर सांगून काय जे काय घडवत आहेत ते तसं काय नाही आहे तर इथं मिरजेतले कट्टर शिवसैनिक कारण महाराणा प्रताप चौक म्हटलं तर कट्टर शिवसैनिक हे असं इथं ओळखलं जात आहे आणि आता ह्या इथंच सर्वजण शिवसैनिक जमा होऊन सर्व एकत्रित आहेत आणि एकजूट आहेत आणि मिरजमध्ये जे काय मिरज विधानसभेला सांगली जिल्ह्यामधून शिवसेनेला तिकीट दिलं आणि महाविकास आघाडीला जे काय मतदान झालं ते मोठ्या प्रमाणात जेणेकरून शिवसैनिकांनी आणि सर्व पक्षांनी जे काही मिरजेतल्या जनतेनी मोठ्या प्रमाणात मला मतदान केलं त्याबद्दल मी सर्वांचं मनोपूर्वक मी धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांचे मी आभार व्यक्त करतो कारण सर्व शिवसैनिक आणि सर्व इथले मतदार आणि सर्व पक्षांनी मला आणि मिरजेतल्या जनतेने माझ्या जे काही युवासेना असून देत किंवा युवक असून देत महिला आघाडी असून देत आणि पुरुष असून देत सर्वांनी इथल्या मिरजेतला एक शेतकरी वर्गातला पुत्र म्हणून मला ज्यांनी त्यांनी हातात घेतलं त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे परत एकदा मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि येथे जमलेल्या निष्ठावन तमाम शिवसैनिकांचं मनपूर्वक अभिनंदन मला एवढं सांगायचं आहे सा की जे वातावरण गडूळ निर्माण करण्याचा प्रयत्न जे जिल्ह्यामध्ये होत आहे त्याच्यासाठी एक प्रतिकार प्रत्युत्तर म्हणून शिवसैनिक या महाराणा प्रताप चौकामध्ये थांबलेला हा काय कोणता कार्यक्रम नाही आहे पण एवढंच आम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे सा की जिल्ह्यातले शिवसैनिक निष्ठावंत शिवसैनिक कुठेही गेले नाहीत कोण गेले त्यांचं त्यांच्या सांगत जे दुसऱ्या पक्षातलं जाऊन पण आलेले त्याच्यामुळे काही आम्हाला बोलायचं नाही पहिले पण गेले होते आता पण गेले त्यांचं त्यांच्या सांगत आपल्याला काही देणं घेणं नाही आहे पण इथून पुढच्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेना याच्यापेक्षा जोराने राहणार हे नक्की कारण कुठल्याही तालुक्यात कुठल्याही तालुका प्रमुख उप तालुकाप्रमुख उपजिल्हाप्रमुख कुठल्या गेले नाही ग्राउंड लेवलचे फाउंडेशन काम करणारे सगळे शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर आहे राहणार शेवटपर्यंत राहणार आणि जसं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये इथे मी सांगू इच्छितो त्या निराज विधानसभेत इथं शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आमदार निवडून जाणार आणि जोपर्यंत आम्ही मित्रांना विधानसभेत ना शिवसेनेचं आमचं आमदार लागते तोपर्यंत या सांगली जिल्ह्यातले सगळे शिवसैनिक शांत बसणार नाही तेवढं सांगतो की तुम्ही पुढच्या काळामध्ये ह्याच्या की जोरानं आम्ही काम करणार आणि जेमाने जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो नगरपालिका असो आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा मशाल हातात घेऊन प्रत्यक्षात जोरानं निवडणार एवढंच आम्ही सांगतो आणि दोन दिवसामध्ये पूर्ण जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी आम्ही एकत्र घेऊन मोठा मेळावा घेणार आहे आज मी ते सांगू इच्छितो तालुक्याच्या वतीनं जय हिंद जय महाराष्ट्र सर्वांना जय महाराष्ट्र आज मिरज तालुक्यामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक जे पदाधिकारी सर्व आहेत जेंट्स आहेत महिला आहेत आज प्रत्येकांना प्रश्न असा पडला आहे की सांगली जिल्ह्यामध्ये खंडर पडलं अशी जी बातमी दिली या बातमीसाठी आम्ही आज इथे सर्व शिवसैनिक एकत्र आलेले आहे शिवसेना महिला आघाडी एकत्र आलेले आहे ज्या शिवसेनेचं काम करतच नव्हत्या सहा महिने दोन वर्षासाठी ज्या आलेल्या होत्या त्या शिवसेनेच्या कट्टरच नव्हत्या तर त्या तळ्यात मळ्यातच होत्या त्यामुळे आम्ही त्यांना शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून महिला आघाडीला आमची महिला आघाडी कधी मानतच नव्हती त्यामुळे तो काय प्रश्नच येत नाही आणि आम ज्या बाकीच्या महिला आघाडी आहेत त्या सक्षम आहेत त्या हाय असंच काम चालू ठेवणार आहेत सांगली जिल्ह्यामध्ये आणि कुणीही गेलेलं नाही आहे त्यामुळे कुणी मोठी बातमी किंवा मोठा बाबा कि सांगली जिल्ह्याला खिंडार पडला तर सांगली जिल्ह्याला खिंडार पडलेला नाही आहे जसे कसे शिवसैनिक आहेत जनसागर आहे महिला घड्या आले चार गेले तर चाळीस नाही चारशे ताकद आहे आमच्यात कि उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीशी आम्ही ठामपणे सांगली जिल्ह्यातनं सर्व महिला घडी जनसागर उभा राहत आहे जिल्हा प्रमुख जर गेले असेल तर त्यांच्या मनाचा प्रश्न आहे त्यांच्यावरती मला काय बोलायचं नाहीये आणि ते काय एवढे मोठे नाही आहेत महिला आघाडीचे तरी जिल्हा प्रमुख की आम्ही त्यांच्यावरती बोलावं आम्ही आज तीस तीस पंचवीस पंचवीस वर्ष झालं शिवसेनेचं काम करतोय त्यामुळे आम्ही त्यांना बोलून शिरण कुठलीही काय बोलायचं आम्हाला प्रश्न पडत नाहीये पण आम्हाला एकच साहेबांनी सांगितलंय सच्चा शिवसैनिकच आज रस्त्यावर आहे जो काम करत नव्हता जो तळ्यात मुळत करत होता तो राहिलेला नाही आहे गेलाय एवढंच मला ह्या माध्यमातून सांगायचं मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं व मिरज विधानसभेच्या वतीनं सर्व निष्ठावंत शिवसेनेच्या शिवसैनिकाचं मी तस मनापासून स्वागत करतो कारण एक देखील आपला शिवसैनिक आज मिरज शहर मिरज विधानसभा तसं सांगलीतून एक देखील शिवसैनिक हल्लेला नाही आहे कोण गेले कोण काय करायला लागला याचं आमचं देणं घेणं नाही परंतु निष्ठावंत शिवसैनिक उद्धव साहेबांचा सा शिवसैनिक बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून आम्ही जैसे उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे तसं आम्ही त्यांच्या पाठीशी आहे हे ठामपणे आमचे विभाग प्रमुख शाखा प्रमुख शहर प्रमुख शहर प्रमुख तसेच तालुका प्रमुख जिल्हा प्रमुख आम्ही सगळेजण मिळून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीची ठामपणे उभा आहे एवढं या ठिकाणी सांगण्यासाठी आज आम्ही मिरज किसान चौकात आम्ही